तुळशीच्या अंगणात एका नाजूक प्रेमाची शेतकरी कहाणी. महाराष्ट्रातलं एक लहानसं गाव, जिथं अजूनही सकाळी कोकिळेची साद आणि बैलांच्या गळ्यातील घंटा दिवसाची सुरुवात करत असतात. गावाच्या शेवटी एक जुनं वाडं, त्यात राहायचे भीमा आणि गौरी. वय होतं दोघांचं साठीच्या उंबरठ्यावरचं. शेवटच्या शेतातली जमीन विकून मुलगा शहरात राहायला गेला होता. दोघं मात्र गाव सोडायला तयार नव्हते. गौरी रोज सकाळी उठून तुळशीचं पूजन करत असे आणि भीमा तिच्यासाठी गरम पाण्याच्या हंडीत ओटा ठेवून द्यायचा. एक दिवस भीमाची तब्येत थोडी बिघडली. ताप अंग भरून आलं. गौरी धावत पाटलांकडे गेली, औषधं आणली. रात्री चटईवर त्याच्याजवळ बसून कपाळावरती थंड पाण्याचा शेक देत होती. गौरी, मला वाटतं आता देव बोलवतोय, भीमा म्हणाला थकलेल्या आवाजात. गौरीचा गळा भरून आला, पण ती शांत राहिली. तू निघून गेलास तर तुळशीला पाणी कोण घालणार? तुला माहितीये ना, तुळशीच्या अंगणात आपल्या लग्नाची पहिली गाठ पडली होती. भीमा हसला, डोळ्यातून पाणी आलं. माझी बायको, तू अजूनही जुन्या आठवणी जपतेस. आठवणी नाही भीमा, तेच तर माझं आयुष्य आहे. तुझं प्रेम, तुझं बोलणं, सगळं. दुसऱ्या दिवशी भीमा बरा झाला. त्या संध्याकाळी तुळशीच्या अंगणात गौरीसाठी भीमानं एक छोटंसं गोंडस चांदीचं पैंजण आणलं. गौरी, मी काही मोठं देऊ शकत नाही, पण माझं प्रेम हे तुझ्यासाठी रोज नवीन असतं. जसं तू तुळशीला पाणी घालतेस दररोज, तसंच मी तुझी काळजी घेतो. गौरी लाजली आणि म्हणाली, भीमा, तुझ्यासारखं प्रेम आजकाल कुठं मिळतंय रे? शहरात मोठ्या शब्दांनी प्रेम व्यक्त करतात, पण तू प्रेम दाखवलंस तांब्याच्या गरम पाण्यात आणि माझ्या डोक्यावर ठेवलेल्या तुझ्या हातात. तात्पर्य, गावाकडचं प्रेम फार गहिरं असतं. शब्द कमी पण भावना खोल. सात वाह्यांवर साक्ष झालेलं हे नातं शहरातल्या स्टेटसपेक्षा फार मोठं असतं, कारण त्यात असतो स्पर्श, समर्पण आणि शुद्ध आत्म्याचं निस्वार्थ प्रेम. मनाला स्पर्शून जाणारी कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आणखी चांगल्या मनाला स्पर्शून जाणाऱ्या कथेसाठी आम्हाला फॉलो करा. जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.